कल्याण आरटीओ चा भ्रष्ट कारभार, नवीन मराठी उद्योजकाला शोरूम बंद करण्यास पाडले भाग. आरटीओ एजंट उदय शेट्टी याने 30,000 रुपये ट्रेड लायसन्स बनवण्याकरता घेऊन आरटीओ अधिकारी यांना कमी पैसे दिल्याने नाराज अधिकाऱ्यांनी ट्रेड लायसन्स मध्ये तांत्रिक त्रुटी ठेवून ट्रेड लायसन्स थांबविले. कल्याण आरटीओ चा भ्रष्ट कारभार पार्ट-2 यामध्ये आपण एका मराठी उद्योजकाची व्यथा पाहणार आहोत. कल्याण आरटीओच्या अधिकार पत्त्याखाली सिंदीगेट HDFC bank समोर कल्याण पश्चिम येथे SN Motors नावाचे एक शोरूम झाले. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी मोठ्या थाटामाटात SN मोटर्सचे उद्घाटन करण्यात आले. आपण पाहू शकता की हेच ते SN Motors, एक महिला उद्योजक N Jadhav यांनी सुरू केलेले. आश्चर्याची गोष्ट अशी की या शोरूमला आयुष्य लाभले ते फक्त 65 दिवसांचे. 65 दिवसातच शोरूमचा सूर्यास्त झाला. केवळ आरटीओचे भ्रष्ट अधिकारी आणि आरटीओ एजंट उदय शेट्टी यांच्यामुळे, त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे.
अहो ते आपलं पोर्टलवरती अजून आपलं दाखवतच नाही. वाहन पोर्टलवरती त्यांना पैसे दिले नाही का वेळेवर? आपण दिले ना?
मागितल्या बरोबर.
आंबेकर आणि एक नंबर साहेब दोघांनाही पैसे जातात ना?
सगळ्यांना.
सदरचा शोरूम हा वर्ल्ड विझार्ड कंपनीचा ब्रँड असलेला जॉय ई बाईक यांचा कल्याण येथील ऑथोराइज डीलर असा होता. परंतु मराठी उद्योजक उदयाला येण्यापूर्वीच अस्ताला गेला आणि लाखो रुपयांच्या नुकसानाला बळी पडला. कारण फक्त एकच, कल्याण आरटीओ आणि आरटीओ एजंट उदय शेट्टी. उदय शेट्टी यांना 25 जानेवारीपासून सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून देखील उदय शेट्टी यांनी ट्रेड लायसन्स बनविले नाही आणि शोरूम मालकाला आरटीओ अधिकारी यांची तक्रार करू लागले की आरटीओ ॲडमिन आंबेकर हे काहीतरी गोंधळ करत आहेत, त्यांच्यामुळे काम रखडत आहे. परंतु यात नवीन उद्योजकाची काय चूक?
शोरूम उघडल्यानंतर ट्रेड लायसन्स मिळवण्यासाठी जेव्हा अप्लाय केलं त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशनसाठी शोरूमला व्हिजिट देणारा ऑफिसर हा अमित नलावडे हे होते. अमित नलावडे यांनी शोरूमची पाहणी केली, तरी देखील शोरूमला ट्रेड लायसन्स मिळवण्याकरता तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागला. आणि तो तांत्रिक अडचण म्हणजे काय? फक्त पैसे कमवण्यासाठी केलेला अट्टहास. हा अट्टहास म्हणजेच तांत्रिक अडचण. कुठेतरी काहीतरी छोटी गोष्ट बाकी ठेवायची आणि उद्योजकाला त्रास द्यायचा, फक्त एवढेच कारण. आता शोरूमला गुढीपाडवा, रामनवमी आणि हनुमान जयंतीला गाड्या बुक असताना देखील गाड्या विकता आल्या नाही, कारण फक्त ट्रेड लायसन्सचे इश्यू, म्हणजेच ट्रेड लायसन्समध्ये असलेल्या तांत्रिक अडचणींमुळे. तांत्रिक अडचणी येण्याचे कारण काय? RTO अधिकारी यांना भेटलेली कमी प्रमाणात लाच. या सर्वांच्या अगोदर तर एजंट उदय शेट्टी यांनी 1.5 महिना RTO portal सरकारकडूनच बंद असल्याचे सांगितले. त्यासाठी लवकर काम होणे हेतू SN मोटर्सने महाराष्ट्र सरकार तसेच केंद्रीय परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांना एक्सवर तक्रार देखील केली. परंतु तदनंतर कल्याण आरटीओचे 1 नंबर अधिकारी आशुतोष बारकुल यांची भेट घेतल्यानंतर असा काही पोर्टलचा प्रॉब्लेम नसल्याचे सांगून RTO agent आणि RTO admin Ambekar यांना समज दिली आणि काम लवकरात लवकर करण्याची तंबी दिली. परंतु पालथ्या घड्यावर पाणी, सब गंदा है पर धंदा है. सर्वच मिलीभगत असल्याने ट्रेड लायसन्समध्ये तांत्रिक अडचणी या राहिल्याच. असो, पण या संदर्भात शेवटी मराठी उद्योजकाच्या गाड्या या ट्रेड लायसन्स शिवाय पासिंग होऊ शकत नसल्याने आणि आपले आर्थिक आणि मानसिक छळ झाल्याचे लक्षात येताच SN मोटर्सने अखेर शोरूम बंद करण्याचा निर्णय घेतला आणि RTO agent Uday Shetty यांना फोन केला. आपण ऐकू शकता की उदय शेट्टी यांना पैसे दिल्यानंतर देखील काम न केल्याचे विचारताच ते काय म्हणाले.
काय सांगतो?
उदय शेट्टी साहेब, उदय शेट्टी साहेब नमस्ते.
बोला.
सचिन बोलतोय.
कोण?
सचिन बोलतोय जाधव,
हां बोला ना.
पत्रकार. हो,
हो बोला बोला.
अहो ते आपलं पोर्टलवरती अजून आपलं दाखवतच नाही.
वाहन पोर्टलवरती.
हो. तर मला भाऊ आता गुरुचा फोन आला होता.
हां.
मी म्हटलं एक 15-20 मिनिटं मी ऑफिसला पोहोचलो की तिथे यायचो मी ऑफिसला आणि मग तुम्हाला फोन करतो.
नाही नाही, काय माहिती आहे का सर, ते आंबेकरांनीच काहीतरी तिथून हे केलेलं आहे.
हां हां
मागं पण आपलं त्यांनी प्रॉब्लेम क्रिएट केलेला आणि आता पण ऐका ना सर, ऐका ना जरा, तर आता पण ते तसंच होतंय.
बघू आता मी त्यांना हो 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 मी त्यांच्याशी बोलतो ना. मला ऑफिस
त्यांना पैसे दिले नाही का वेळेवर? आपण दिले ना,
ते पैसे दिले, मागितल्याबरोबर दिले मला.
मागितल्याबरोबर दिले ना?
म्हणून मी काय म्हणतोय, मी मला ऑफिसला पोहोचतो, मी काय जरा बघतो, मी फोन करतो तुम्हाला एक
हां. नाही पण हे आंबेकर, ऐका ना, आंबेकर आणि एक नंबर साहेब दोघांनाही पैसे जातात ना?
सगळ्यांना.
सगळ्यांना. 30,000 रुपये देऊन माझं काम होत नसलं, आज माझ्या गाडी विकायला जाते तर रजिस्ट्रेशन पोर्टलवरती नाही माझं हे होते.
दादा मला ऑफिसला तर जाऊ दे ना, काय होते मला चेक कसं करू दे ना. मी चेक करतो जाऊन तिथनं. मी ऑफिसला पोहोचतो जरा, आता जस्ट मी पोहोचलो ऑफिसला, 10 मिनिटापूर्वी गुरुचा फोन आला होता.
हां. लय त्रास झाला हो. माझं हे नाही झालं ना, मी ऐका ना, मी शोरूम बंद करून टाकणार लगेच आता.
त्रास होता करून घेतो आता मी जाऊन मी करून घेतो.
हां, काय बोलताय?
ओके हो.
आपण ऐकलं असेलच की कशा प्रकारे उदय शेट्टी यांचे टाळाटाळीचे उत्तर असून अधिकाऱ्यांना पैसे दिल्याचे देखील संभाषणात म्हटलेले आहे. शेवटी मराठी उद्योजकाचा सूर्यास्त झालाच. आता आपण या पुढे देखील कल्याण आरटीओचे भिंग फोडणारे आणि भ्रष्टाचाराचे किस्से कल्याण आरटीओ चा भ्रष्ट कारभार पार्ट-3 मध्ये पाहणार आहोत. तरी जे कोणी कल्याण आरटीओ तसेच कल्याण आरटीओतील अधिकारी अथवा एजंट यांच्यापासून त्रस्त असतील त्यांनी खाली दिलेल्या सचिन जाधव यांच्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा. आपल्या तक्रारींना महाराष्ट्र क्राईम स्पॉट नक्कीच वाचा फोडणार. कल्याण आरटीओचे मोठमोठे खुलासे फक्त महाराष्ट्र क्राईम स्पॉटवर. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.